दोडामार्ग साटेली भेडशी येथील श्री परमपूज्य सद्गुरू समर्थ राऊळ महाराज स्मारक मंदिराचा नववा वर्धापन दिन सोहळा सोमवारी असंख्य भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. गोवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असंख्य भाविकांनी या सोहळ्याला उपस्थिती लावून सद्गुरूंच्या आशीर्वादाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाची सुरुवात पहाटे काकड आरती आणि अभिषेकानं झाली. दिवसभर विविध भजन मंडळांची सुश्राव्य भजनं झाली. यामध्ये भवानी सातेरी धारेश्वर सातेरी महिला भजन मंडळ खानियाळे आणि सातेरी केळबाई महिला भजन मंडळ दोडामार्ग यांचा सहभाग होता. दुपारी महाआरतीनंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी भाऊ नाईक यांचं कीर्तन आणि श्री सातेरी लोककला मंच महिला ग्रुप तळेखोल यांचे समई नृत्याचा कार्यक्रम पार पडला. रात्री पालखी मिरवणूक सोहळा आणि कुडास येथील माजी विद्यार्थी संघाचा गरुड झेप हा ऐतिहासिक नाट्यप्रयोग आकर्षण ठरणार आहे. दैनिक कोकणसादच्या विशेष पुरवणीचं यावेळी प्रकाशन करण्यात आलं. यावेळी कार्याध्यक्ष विठोबा राऊळ, उपकार्याध्यक्ष दशरथ राऊळ, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, अभिजित म्हापसेकर, दादा देसाई, चंदू मळीक, नीलकंठ परब, महेश धुरी, तुळशीदास नाईक, उमा टोपले, वंधन टोपले, विनायक प्रभू आदी मान्यवर उपस्थित होते.